घाटनांद्रे येथे तरुणाचा डोक्यात दगड घालून खून. कवठेमहांकाळ तालुक्यातील तिसंगी घाटनांद्रे रस्त्याच्या मध्यभागी गावाजवळील काल रात्री उशिरा अज्ञात इसमांनी एका तरुणाचा डोक्यात दगड घालून निर्घृण खून केल्याची घटना घडली. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मृत तरुणाचे नाव सुनील विलास शिंदे, वय एकोणतीस असे असून सकाळी व्यायामासाठी गेलेल्या ग्रामस्थांना मृतदेह दिसून आला. त्यांनी तात्काळ ही माहिती तिसंगी गावचे पोलीस पाटील यांना देण्यात आली. यानंतर पोलीस पाटील यांनी कवठेमहांकाळ पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलीस पोहोचले असता तरुणाच्या डोक्यात मोठा दगड घालून त्याचा खून झाल्याचे आढळले. मृतदेह शेजारी रक्ताने माखलेले दगड तसेच रक्ताचे डाग सापडले असून ते मुद्देमाल म्हणून जप्त करण्यात आले आहेत. घटनास्थळी कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस शिपाई अतुल लोंढे उपस्थित होते. खुनाचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलिसांनी अज्ञात आरोपांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. दरम्यान या घटनेमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस अधिक तपास करीत आहेत. TS News मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.